महाराष्ट्र शासनाच्या स्थगिती आदेशामुळे ज्यांना जन्माचा व मृत्यूचा दाखला मिळणे अशक्य झालेले आहे त्या लोकांसाठी काय कायदेशीर मार्ग आहे, काय पर्याय आहे याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार, man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने नुकताच एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आदेश पारित केलेला आहे आणि त्या आदेशामध्ये त्यांनी उशिरा जन्म व मृत्यूची नोंद करण्यास त्यांनी स्थगित दिलेली आहे. याबाबतचा संपूर्ण व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. तसेच तो दाखला कोणाला मिळू शकतो कोणाला नाही याबाबतचा देखील व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तसेच जो आदेश पारित केलेला आहे त्यामध्ये किती दिवसासाठी ती स्थगिती आहे, म्हणजे सहा महिन्यासाठी स्थगिती आहे, हे देखील मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड करून तुम्हाला सांगितलेलं होतं. पण आजचा हा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे ज्यांना अर्जंटमध्ये जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला पाहिजे, पण ह्या स्थगित आदेशामुळे त्यांना जन्माचा व मृत्यूचा दाखला मिळू शकत नाही, पण गरज तर खूप आहे. मग त्या लोकांनी काय करायचं? मग त्या लोकांनी सहा महिने थांबायचं का? सहा महिन्यानंतर त्याची एस आय टीची चौकशी पूर्ण होणार, चौकशी पूर्ण झाल्यानंतर तो त्याचा अहवाल सादर करणार आणि तिथून पुढे कवाच हे जे सरकार आहे हे स्टे उठवणार आणि मग तुम्हाला दाखला मिळणार. मग त्यासाठी तुम्ही काय करायचं? तर तुमच्याकडे एक पर्याय आहे. माझा एक सल्ला आहे तुम्हाला की काय करायचं तुम्ही, की तुम्ही एक काम करा, जर तुमचा जर तुम्ही केस जन्माचा किंवा मृत्यू दाखला मिळण्यासाठी तहसीलदाराकडे दाखल केली असेल, मग ती केस सध्या कुठल्या स्टेजला असो, म्हणजे तुम्ही दाखल करून फक्त त्याला नंबर पडलेला असू द्या किंवा पेपर पब्लिकेशन झालेला असू द्या, एव्हिडन्सला असू द्या किंवा निकालावर असू द्या, ज्या कुठल्या स्टेजला तुमची केस असेल त्या केससाठी तुम्ही एक नकलेचा अर्ज द्यायचा आहे आणि नकलेचा अर्ज देऊन जिथपर्यंत तुम्ही आता कागदपत्र दाखल केलेले आहे, जिथपर्यंत तुमची केस आलेली आहे त्याबाबतची संपूर्ण कागदपत्र तुम्ही नकलेच्या स्वरूपात काढून घ्यायचे आहेत. काढून घेतल्यानंतर तुम्हाला ज्या ठिकाणी त्या दाखल्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुम्ही याचा पुरावा म्हणून देऊ शकता किंवा तुम्ही आणखी एक काम करू शकता, तुम्ही एक त्या सोबत एक सपोर्टिव्ह ॲफिडेविट सुद्धा देऊ शकता. मग त्या ॲफिडेविटमध्ये काय करायचं आहे, काय मजकूर करायचा, आता तुम्ही ॲफिडेविट तुम्ही नोटरी समोर पण नोंदवू शकता, तहसीलदारासमोर नोंदवू शकता किंवा कोण जी ओथ कमिशनर असेल ज्यांना शपथ देण्याचा अधिकार आहे अशा कोणत्याही व्यक्तीसमोर तुम्ही ते ॲफिडेविट नोंदवू शकता. फक्त त्या ॲफिडेविटमध्ये तुम्ही असं उल्लेख करायचा आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये की आता थोडक्यात मी तुम्हाला मजकूर सांगतो की मी अमुक अमुक राहणार अमुक अमुक व्यवसाय तुमचा काय असेल ते सगळं लिहायचं आहे. सत्य प्रतिज्ञेवर कथन करतो की मी मान्य तहसीलदार अमुक अमुक यांच्याकडे असा असा अर्ज दाखल केलेला आहे, त्या अर्जाचं अजून सध्या तो न्यायप्रविष्ट आहे, प्रलंबित आहे, त्यामध्ये मी जन्माच्या असेल तर जन्माच्या दाखल्याची मागणी केलेली आहे, मृत्यूच्या असेल मृत्यूच्या दाखल्याची अमुक अमुक यांच्या ज्याच्या कोणाच्या जन्माच्या दाखल्याची मागणी केली असेल, मग तुमचा असू द्या किंवा मृत्यूचा तुमच्या कोणतरी नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल त्या दाखल्याची मागणी केलेली आहे आणि तो सध्या असा असा शासनाच्या आदेशामुळे त्याला स्थगिती आलेली आहे, परंतु त्यासोबत मी दाखल केलेले कागदपत्रे हे सगळे योग बरोबर आहेत, म्हणजे कुठल्याही प्रकारचं तुम्ही गैरवर्तन केलेलं नाही, चुकीचं काही केलेलं नाही. तसंच तो दाखला मला मिळणार आहे, कारण मी कायदेशीर पद्धतीच्या मार्गाने मी अर्ज केलेला आहे, परंतु सध्या तो न मिळू शकल्यामुळे त्या तो दाखल्यातली जी माहिती आहे ती जी जन्मतारीख आहे किंवा झालेला जन्म आहे किंवा झालेला मृत्यू आहे तो बरोबर आहे, हां म्हणजे याची शाश्वती देणार तुम्ही एक ॲफिडेविट द्यायचं आहे आणि ते ॲफिडेविट आणि त्यासोबतची तुम्ही जी नकला काढलेल्या असतील सगळ्या त्या नकला सगळ्या तुम्ही जोडून तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्हाला जन्माचा दाखला द्यायला सांगितला होता किंवा मृत्यू दाखल्याची आवश्यकता आहे त्या ठिकाणी तुम्ही ते देऊ शकता, जेणेकरून तुमच्यावरती जे समोरची जी कोणी ऑथॉरिटी असेल तुम्हाला रिलाय होईल, तुमच्या ॲफिडेविटवर ॲफिडेविटवर विश्वास ठेवेल. शिवाय तुम्ही त्यात म्हणू शकता जर ह्यातला काही मजकूर चुकीचा किंवा खोटा निघाल्यास मी जी काय कारवाई होईल बी एन एस प्रमाणे त्याला मी कारणीभूत राहीन किंवा मी तयार आहे असं थोडंसं त्यात उल्लेख केला तर त्यांना थोडी शाश्वती येईल. त्यासोबत त्या नकला जे तुम्ही दाखल केलेला आहे ते तुमचं तुम्ही दाखल केलेलं आहे आणि तुम्हाला आज ना उद्या तो दाखला मिळणार आहे याची सुद्धा त्यांना थोडीशी गॅरंटी होईल. आणि तुमचं जे काम जे अडलेलं आहे ते सहा महिन्यापर्यंत न थांबता तुमचं कुठेतरी काम मार्गी लागण्याचं होऊ शकतं. त्यामुळे जर जर कुणाला अशी अडचण असेल की बाबा मला अर्जंटमध्ये जन्माचा दाखला पाहिजे किंवा मृत्यूचा दाखला पाहिजे, त्यांनी अशा प्रकारचा ॲफिडेविट देऊ शकता. पण आता ज्या लोकांनी तहसीलदारांकडे अजून अर्जच केला नाही, म्हणजे तो त्यांना आता अर्ज करायचा होता पण आता स्टे ऑर्डर आल्यामुळं दाखल सुद्धा करून घेत नाहीत, मग त्या लोकांनी काय करायचं? आता तुम्ही नकलेचा अर्ज जर देऊ शकत नाही कारण तुमची केस कुठलीही केस सध्या तहसीलदारांकडे प्रलंबित नसणार आहे, मग तुमच्याकडे फक्त एकच पर्याय राहतो तो म्हणजे ॲफिडेविटचा. मग त्या ॲफिडेविटमध्ये तुम्ही तुमचं ॲफिडेविट देऊ शकता, त्यामध्ये लिहू शकता की असा असं स्थगिती आदेश आहे परंतु मला जन्माचा दाखला हजर करण्यास तुम्ही सांगितलेला आहे, त्यामध्ये असं असं माझी जन्मतारीख आहे असं प्रतिज्ञेवर तुम्ही सांगायचं आहे की बाबा अमुक अमुक माझी जन्मतारीख आहे आणि ही खरी जन्मतारीख आहे, याबाबतचा मी अर्ज तहसीलदाराकडे दाखल करून दाखला मिळवणार आहे किंवा घेणार आहे, परंतु अशा अशा स्थगिती मी घेऊ शकत नाही. जर यातली कुठलीही माहिती खोटी निघाल्यास मी बी एन एस प्रमाणे होणाऱ्या जी काय असेल कारवाई त्या कारवाईला मी सामोरं जायला तयार आहे किंवा ही संपूर्ण मजकूर बरोबर आहे असं सांगणारं तुम्ही जरी प्रतिज्ञापत्र देऊन जर तुमचं काही काम होत असेल तरी देखील तुम्ही प्रयत्न करून बघू शकता. त्यामुळं ज्यांना गरज नसेल किंवा अर्जंट नसेल त्यांनी थांबून सहा महिन्यानंतर जरी केलं किंवा ज्यावेळेस स्थगिती उठेल त्यावेळेस केलं तरी चालेल, पण ज्यांना अत्यंत गरज आहे तुम्ही ह्या मार्गाचा नक्की अवलंब करून बघा, तुम्हाला नक्की थोडासा फायदा होईल त्यामध्ये. तर असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला फायदेशीर किंवा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.